माळशिरसचं जुना बैलपोळा मैदान, तिथून आपल्याला या छकडी क्षेत्रात एक नवीन बादशाह मिळाला. हल्ली त्याला द्वारली गावचा टायगर म्हणून ओळखला जातो. आणि तसंच त्याचे मालकही खूप असं मनमिळाऊ, खूप प्रेमळ, आदर्श असं व्यक्तिमत्व मिळालं की त्यांचे काही विचार आहे की बिनजोड किती कुठे खेळायची, किती पैसे लावायचे, खूप गरिबांचा विचार करतात, खूप त्यांचं मन मोकळं आहे. लढाई शर्यत ही लढाई नाही आहे, त्यांचा एक डायलॉग आहे खूप फेमस, ते खेळ आहे. आणि तो Haryana 622 आपल्याला 1BHK साठी 100% तयारीत आहे पळण्याचा आणि त्याचा पहिरा कुणाबरोबर असणार आहे हा खूप चर्चेचा विषय चालू आहे. तर हरण्या बरेच जाणकार आहे, बरेच तज्ज्ञ मंडळी आणि काही मैदानाच्या भौगोलिक परिस्थिती, माती, रान, पल्ला यानुसार हरण्याचा पहिरा हा जवळजवळ 99% फिक्स आहे. आणि तो फक्त ते ऑफिशियली सांगत नाही किंवा कुठलाच बैल मालक सांगत नाही. तर Harnya 1BHK साठी पूर्ण सज्ज आहे आणि हरण्या आणि घरनिकीचा राजा पुसेगावची हिंदकेसरी जोडी परत पळण्याची खूप शक्यता आहे 1BHK साठी, कारण दोन्हीकडून त्यांचे जे कॅल्क्युलेशन आहे ते कुठेतरी एकमेकाशी पूरक जमतात आणि जे पल्ला रान आहे ते ह्या दोन्ही बैलासाठी एकदम योग्य आहे. आणि ह्या गाडीला इतका गॅस लागलेला आहे सध्या, ही गाडी जिथं जाईल तिथं सांगून कायम एक नंबरात राहणार आहे. आणि दोघांचाही पहिलं नियोजन झालेलं आहे आणि फक्त ऑफिशियली काही कारणातून सांगता येत नाही, त्यामुळे हे थांबलेलं आहे. पण हरण्या आणि राजा ही गाडी 100% पळण्याची शक्यता आहे. तर ही जर गाडी पळाली तर आपण 100% यांना 1BHK साठी दावेदार ठरूच शकतो, कारण सध्याच गाडी पुसेगाव हिंदकेसरी झालेली आहे आणि दोघांचीही पळ असा जुळून येतो. कुठलीही साईड येऊ द्या, कुठूनही येऊ द्या, गाडी कोणत्या साईडने येऊ द्या, आतून बाहेरून त्यांना काही फरक पडत नाही, कारण दोन्ही बैल एकदम फिट आहे. आणि उजवीला हरण्या पब्लिकवर पळतो, डावीला राजा पब्लिकवर पळतो, आतून पळतो, बाहेरून पळतो, कुठेही पळतो. आणि दोघं बैल सध्या काय आतून मालकासाठी जिद्द काय असेल ते सगळं लावतात आणि करूनच दाखवतात. आणि ह्या जोडीनं अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. आणि सध्याच हरण्याचे मालक आहे हेमंत दादा यांच्या घरी जे 1BHK फ्लॅटचे ते लायगडे भाऊ आहे, यांनी त्यांना स्वतः जाऊन आमंत्रण वगैरे दिलेलं आहे. त्यामुळे हरण्या हा प्रमुख उपस्थितीमध्ये मानला जातो किंवा मान आहे त्याला तिथं. आणि हरण्याची गाडी ही खूप आकर्षक आणि ठरणार आहे. आणि मंडळी, हरण्या राजा ही गाडी कशी पळणार, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. आपण इथेच थांबूया आणि दोन्ही बैलांना खूप खूप शुभेच्छा देऊया. मंडळी, चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि परत भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय हिंद.